आज थर्सडे आहे आणि एकादश चालू झालेली आहे. एकादश 1:47ला चालू झालेली आहे. Hi everyone, good morning. आणि आज आहे थर्सडे. थर्सडे मीन्स आज काय माहिती आहे, उद्या आहे एकादश. आणि उद्या एकादश असली ना तरी एकादशी निघण्याची जी तिथी असते ना, टाईम असते ना, तो आज आहे. आज मीन्स कसं असते माहिती, एकादशी जर उद्या असेल ना तर आज निघालेली आहे. कधी 1ला निघते, कधी 2ला निघते. आज नाही 1 वाजून 47 मिनिटांनी मला वाटते एकादश निघालेली आहे. म्हणजे ह्या टायमापासून जी तिथी आणि जी एकादश एकदम परफेक्टली पाळतात ना, त्यांना तिथी माहिती असते, सर्व माहिती असते. आणि एकादश ना एक दिवस अगोदर निघते आणि त्या टायमापासून ना काय करायचं असं म्हणजे का फक्त तांदूळ खायचे नसतात, बाकीचं काही काही पूर्ण वर्जित करतात. म्हणजे त्या त्या टायमापासूनच, म्हणजे आत्ता जी एकादश निघाली, उद्या एकादश आहे आणि एक दिवस अगोदर एकादश पकडतात. असं नाही आहे की फक्त त्या दिवशी ज्यावेळी तिथी टाईम निघते ना त्यावेळी तांदूळ खायचे नसतात. त्याप्रमाणे आज एकादश निघालेली आहे. आज थर्सडे आहे, उद्या खरी एकादश आहे. बाकीचे लोकं काय असतात, म्हणजे माझ्यासारखे जी पहिले एकादश पकडायची ना, मी पहिले कशी एकादश पकडायचो माहिती आहे, ज्या दिवशी एकादश असेल त्याच दिवशी एकादश पकडायचो. पण उद्याला आज एकादश निघाले, आज तिथीप्रमाणे 1 वाजून 47ला म्हणजे 47 मिनिटांनी एकादशीचा टाईम तिथीप्रमाणे निघालेली आहे. आणि 10 तारखेला सकाळी ऑफ होईल, म्हणजे जो आपला जेवण ग्रहण करतो देवाला अर्पण करून थोडासा, आणि नंतर मग आपण सकाळी 5 वाजता उपास सोडायचा असतो. त्याप्रमाणे परवा म्हणजे 14 तारखेला सकाळी म्हणजे सूर्य उगवायच्या अगोदर हे सगळं करायचं असतं. आणि नंतर जर आपण जर उपास सोडला म्हणजे 7च्या नंतर काय ते टाईम असेल, कॅलेंडरवर लिहिलेलं असतो आहे. तुमच्याकडे कॅलेंडर कोणता आहे तो माहिती नाही आहे, पण टाईम असतो आहे की ह्या टायमाला उपास सोडायचा असतो. नाहीतर आपले ऑनलाईन सर्व आजकाल दिसते की कोणत्या टाईमला उपास सोडायचा, कोणत्या टाईमला तिथी आहे, टाईम आहे, एकादशी कोणत्या टाईमला निघणार आहे, ते ते सगळं आता ऑनलाईन असते. सो त्याच्यामुळे 1:47ला आज निघालेली आहे एकादश आणि ती आत्ता डायरेक्ट 14 तारखेला सकाळी 5 वाजता. मी तर कम्प्लिटली मी कितीही आज टाईम असू दे, पण 5ला जेवण माझा करून मोकळा असतो आहे आणि 5ला मी जेवते, देवाला अर्पण करते. देवपूजा माझी 5-6पर्यंत होते आणि मग मी जेवते. मग ती 7च्या अगोदर जास्त करून हे करते. 7 पण नाही, उपास सोडायचा टाईम कधी असे माहिती आहे, 5:30, 5 नाहीतर 6पर्यंत तर कम्प्लिटली माझा असतो आहे जेवण. देवाला थोडा अर्पण करून आणि मग मी ग्रहण करून घेते. देवाला थोडा उपास म्हणून सोडते, XYZ ते बोलायचं असं ते बोलून घेते. आज आहे थर्सडे, आजपासनं 1:47ला चालू झाला आहे तिथी टाईमप्रमाणे.
आणि त्याप्रमाणे उपास लागू पडतो आहे. आणि दुसरं गोष्ट, या दिवसाला काय असं माहिती आहे, ज्यावेळी तिथी टाईमप्रमाणे जर एकादश पकडली ना, तर त्या दिवसापासून कसं पकडायचं असं उपास माहिती आहे. जो उपास कोणताही असेल तर तो उपास कोणता पण कसं पकडायचं असं माहिती, बिना पाणी पिता उपास खरा पकडायचा असतो. पण कोणाला नाही जमत, कारण की मी माझं सांगते, मी यंग असले ना तरी पण पाणी नसेल ना, बाय गॉड खूप बेकार अवस्था होते. पहिले मी उपास कशी पकडायचं माहिती आहे, 2-2 3-3 दिवस उपवास पकडायचो, बट बिना पाण्या वाचून मी उपास पकडायचो. निर्जल का काय ते उपास म्हणतात ना, त्याप्रमाणे पकडायचो. आत्ता माझी हिंमत नाही होत तेवढी, पण मी काही ना काही ती एक तरी फल तरी खाते, नाहीतर घरामध्ये कंदमूल तर असतात, शेतात माझ्या पिकवलेले असतात ना कंदमूल, ते कंदमूल तरी असतात. आता मी काय करणार आहे, जास्तीत जास्त उद्याला मी काय करणार आहे माहिती आहे, ते तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघाल. पण मी आजचं थर्सडेचं सांगते. आज थर्सडे आहे आणि एकादश चालू झालेली आहे. एकादश 147ला चालू झालेली आहे. त्यामुळे फक्त तांदूळ वर्ज्य आहेत, बाकीचं काही वर्ज्य नाही आहे, बाकीचं सर्व खाऊ शकता. बट काही काही पकडतात कसं माहिती आहे काय, सगळं वर्ज्य करतात, म्हणजे पूर्ण 1.5 दिवस ते उपास पकडतात. 1.5-2 दिवसाची पूर्णपणे एकादश असते, त्याप्रमाणे उपास पकडतात. काही काही खाऊन पिऊन पकडतात आणि दुसऱ्या दिवशी कम्प्लिटली वर्ज्य असते. आणि त्या दिवशी ज्या दिवशी एकादश असते ना, जे आपल्या कॅलेंडरवर झेंडा असतो लाल कलरचा, त्या दिवशी पूर्णपणे उपास पकडला जातो. मी त्याचप्रमाणे उपास पकडायचो आणि काही कालांतरे मला कळलं की नाही, उपास ह्याप्रमाणे असते, तिथी टाईमप्रमाणे असते, त्याप्रमाणे मी तिथी टाईमप्रमाणे पकडते. मी जस्ट आता सांगायचं कारण मला एवढंच आहे की कोणाला कोणाला माहिती नसते की उपास कसं पकडायचं. काही काही बोलतात आम्ही उपवास पकडतोय, आमची कोडतो आणि आमची कोणतीच इच्छा पूर्ण नाही होत. अरे कसं होणार त्याचे ते टाईम वेळ काही काही ना माहिती असतो ना, ते खरं सांगते, तुम्ही ज्यावेळी उपास नाही तर कोणताचं कार्य करायचं असेल ना, तर मेन मेन लोकांना विचारा की हे कसं. काही काही मोठे मोठे लोकं असतात ना, त्यांनाही माहिती नसतं टाईम वेळ काय, तिथी काय, दिवस काय, कोणताही काही काही मोठी माहिती असते की बाबा हा ह्या गोष्टीचा असं असते तसं असते. तसं 1 वाजायच्या अगोदर मी जेवून घेतलं. आत्ता मी नंतर खाणार आहे, तर मी काय ते उसळ वगैरे काय ते पण उद्याला मी काय करणार आहे, पूर्ण वर्ज्य करणार आहे की पाणी पण पाणी जमणार नाही, कारण की आमच्याकडे ना भरपूर ऊन पडायला लागलं, एवढं ना की कडाक्याचं ऊन लागायला लागलं. सकाळची थंडी लागते आणि दिवसाची ना पूर्ण सकाळची थंडी लागते, दिवसाचं ना एवढं कडाक्याचं ऊन लागतोय ना की बापरे, माणूस करपून जाईल एवढं ऊन लागतोय. काहीच तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवू, आमच्याकडे सापं किती आहेत ते दाखवते. हा बघा साप दिसला, ओ my God, खूप लांब आहे माझ्यापासनं. मी झूम केलं आहे, झूममध्ये एकदम परफेक्टली दिसतोय की नाही माहिती नाही आहे. खूप मोठा, याच्याशिवायही मोठा कधी कधी असतोय साप. तो आता तिथेच थांबलेला आहे, पुढे गेला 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 गेला.
हा इथे चमकतोय ना खाली जमिनीवर, तो साप आहे. काना फुलं बघायची आहेत, किती आले ते हे बघ, मोदकांना फुलं आलेली. मी काय गोष्ट केली माहिती आहे, हे आंबे आहेत ना, या आंब्यांना ना मी पॉलिथिन लावून ठेवले आणि इकडून मी होलही पाडून ठेवलेले आहेत, कारण की त्याला श्वासोश्वास जाण्यासाठी. हा आंबा आहे, आता वरती हा एक आंबा आहे ना, ह्याला पण पॉलिथिन लावायची आहे. पॉलिथिन आणायला विसरलो. सो असे आंबे ठेवले ना पॉलिथिनमध्ये की बोलतात की छान येतात आंबे, आंबे मोठे मोठे होतात, म्हणून मी पॉलिथिन लावून ठेवले. इथे 1, 2, 3 आंबे आहेत, मोठे झालेले आहेत ते, त्यांना आता पॉलिथिन, ह्याला पॉलिथिन लावायची आहे. ही पॉलिथिन चुकीची आहे की बरोबर आहे ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. भरपूर असं आंब्यांना लागलेले आहेत आंबे छोटे छोटे, बट त्यांना आता पॉलिथिन लावणार आहे. हे बघा, इथे पण आंबे लागले, इथे पण आंबे लागलेले आहेत, इथे पण आंबे लागलेले आहेत. पूर्ण झाडच आंब्यानी भरलेलं आहे. इथे पण आंबे लागले आहेत. बाकीचे ना एवढे मोठे मोठे, दुसरा आंबा आहे ना तो तिकडे आहे, त्याला एवढे मोठे मोठे आंबे लागलेत, त्यालाही पॉलिथिन लावणार आहे. पॉलिथिन लावणं चुकीचं आहे की बरोबर आहे ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला जर माहिती असेल, काही माहिती आंब्यांची असेल तर. इकडे जे आंबे आहेत ना, ह्यांनाही आंब्यांचं असं लागलेलं आहे. इकडे पण हे बघा, इकडे पण आंबे लागलेले आहेत, इकडे पण आंबे असे भरपूर लागले आहेत आंबे. ही पूर्ण लाईनच लावून घेतलेली आंब्यांची. हा मोठा झाड आहे, ह्याला ना भरपूर आंबे लागलेत आता. मला सर्व ह्यांना हे आंबे येतील ना, त्यांना पॉलिथिन लावायचं आहे. ते बाहेरून पण विकत आणून लावतात बोलतात, बट माहिती नाही आहे काय प्रॉब्लेम होईल काय नाही ते. मी आत्ता आले चिंचेच्या झाडाखाली. हा जो चिंचेचं झाड आहे ना, मी या चिंचेच्या झाडाखाली नेहमी येते. म्हणजे जर ज्यावेळी मी घरी असते ना, त्या त्यावेळी मी या चिंचेच्या झाडाखाली येत असते चिंच बघायला. ही बघा, ही एक चिंच मिळाली, ही आता एक चिंच मिळाली, बाकीच्याही चिंच बघते. आणि इकडे ना वरती आदिवासी वाडी आहे, त्या आदिवासी वाडींची लोक पोरं येतात, वरती चढतात. ते ना चढण्यात पूर्णपणे एक्सपर्ट आहेत, म्हणजे वरती. आणि वरून मी म्हणाले ना की मी तुम्हाला येऊन देणार नाही, मला चिंच देत नाही ना म्हणून, तर करते हे बघ, हा इथे हा झाड दिसतो ना, ह्याच्यावरून चढून आम्ही उड्या टाकून इकडे येऊ, पण येऊ खरं. ते बोलू सगळ्यांच्या तांगड्या तोडेन मी, बट नाही ऐकत ते. बट हे एक चिंच मिळाली, म्हणजे ते चिंच पाडतात आणि बाकीचे असे पडून असतात, म्हणजे वरती जातात माकडासारखे खातात चिंच आणि खाली जे टाकायचे ते टाकतील, बाकीची मुलं असतात ना खाली उभी राहिलेली त्यांना, आणि नंतर बाकीचे ते स्वतः घेऊन जातील. गोड भरपूर आहे ही चिंच ना, गोड भरपूर आहे. इथे एक आहे चिंच, आता ही चांगली आहे खराब आहे, चांगली आहे, गोड एवढी लागते ना, बापरे. चिंच एकदा खाली ना, चिंच खाऊन सर्व टाकलेले आहेत.
ह्या सगळ्या इकडे फुलं टाकलेली आहेत चिंचांची. खराब आहे चिंच. वरती ना काबरी लागले. त्या आदिवासी लोकांचा रस्ता कुठून आहे माहिती आहे? इकडे एक जाण्याचा रस्ता असा गेला आहे वरती वरती वरती. इकडे इथे त्यांची वस्ती आहे, इथे राहतात. आणि इकडून एक रस्ता गेला असा, म्हणजे असे दोन साईडून येतात. आणि हा आमचा शेताचा मेन रोड.